श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. जे लोक नेहमी पापकर्म करतात, क्रोधाग्नीने तप्त झालेले असतात, कपटी आणि कामातूर असतात, असे सर्वजण कथारूप श्रवणाने पवित्र होतात. सत्यापासून परावृत्त झालेले, माता पित्यांची निंदा करणारे, कामनाने ग्रस्त झालेले, दुसऱ्यांना पीडा देणारे, मद्यपान, ब्राह्मण हत्या, सुवर्ण चोरी, विश्वासघात, क्रूर, निर्दयी असे सर्वजण भगवत कथा श्रवणाने पवित्र होतात. आता मी तुम्हाला यासंबंधी एक प्राचीन इतिहास सांगते. तो केवळ ऐकल्यानेही सर्व पापे नष्ट होतात. पूर्वी तुंगभद्रा नदीच्या तटावर एक उत्तम शहर होते. तेथे सर्व वर्णाचे लोक आपापल्या धर्माचे आचरण, सत्यवर्तन आणि सत्कर्म यात तत्पर असत. तेथे सर्व वेदांचा जाणकारा असा आत्मदेव नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो धनवान असून पौरोहित करत असे. त्याची पत्नी धुंदिली ही सुंदर असून नेहमी आपलेच म्हणणे खरे करणारी होती. लोकांची निंदा करण्यात तिला आनंद मिळत असे. ती स्वभावाने क्रूर होती. नेहमी काही बाई बडबड करत असे. गृहकृत्यात निपुण असून तसेच भांडखोरी होती. याप्रमाणे ते ब्राह्मण जोडपे आपल्या संसारात रमले होते. त्यांच्याजवळ धन आणि भोगविलासाची सामुग्री भरपूर होती, परंतु त्या वैभवात त्यांना सुख नव्हतं. अखेर त्यांनी संतान प्राप्तीसाठी गरिबांना गायी, जमीन, धन, सुवर्ण, वस्त्रे इत्यादी दान करण्यास सुरुवात केली. तरीसुद्धा त्यांना पुत्र झाला नाही. त्यामुळे तो ब्राह्मण अतिशय चिंतातूर झाला. तो दुःखी ब्राह्मण एक दिवस घरातून बाहेर पडला आणि वनात निघून गेला. मध्यानकाली त्याला तहान लागल्याने तो एका तळ्याच्या काठी आला. संतान नसल्याने दुःखी असलेला तो पाणी पिऊन तेथेच बसला. थोड्याच वेळात तेथे एक संन्यासी आला. संन्यासी पाणी प्यायल्याचे पाहून तो ब्राह्मण त्याच्याजवळ जाऊन त्याच्या चरणांना नमस्कार करून दीर्घ सुस्कारे टाकीत उभा राहिला. संन्यासाने विचारले, हे ब्राह्मणा, तू का रडतोस? कशामुळे तू अतिशय चिंताग्रस्त आहेस? तू ताबडतोब तुझ्या दुःखाचे कारण मला सांग. ब्राह्मण म्हणाला, अति महाराज, मी माझ्या पूर्वजन्मीच्या साठलेल्या पापामुळे प्राप्त झालेल्या दुःखाचे कसे वर्णन करू?
संतान नसल्यामुळे मी इतका दुःखी झालो आहे की मला सर्व सुने सुने वाटत आहे. मी प्राणत्याग करण्यासाठी येथे आलो आहे. संतानहीन जीवनाचा धिक्कार असो. संतानहीन घराचा धिक्कार असो. संतानहीन धनाचा, संतानहीन कुलाचा धिक्कार असो. मी ज्या गायीचे पालन करतो तीही वांझ होते. जे झाड लावतो त्यालाही कधी फले फुले येत नाहीत. मी माझ्या घरात जे फल आणतो ते लवकरच सडून जाते. मी असा अभागी आणि संतानहीन असल्याने माझ्या या जीवनात काय अर्थ आहे? असे म्हणून तो ब्राह्मण संन्यासाजवळ ओसकाबोसकी रडू लागला. तेव्हा त्या संन्यासाच्या हृदयात ब्राह्मणाविषयी मोठीच करुणा उत्पन्न झाली. ते संन्याशी योगनिष्ठ होते. ब्राह्मणाची ललाटरेषा पाहून त्यांनी सर्व जाणले आणि विस्तारपूर्वक त्याला म्हणाले, हे ब्राह्मणा, संतान प्राप्तीचा मोह सोडून दे. कर्मगती मोठी प्रबल आहे. विवेकाचा आश्रय कर आणि संसाराची वासना सोडून दे. हे ब्राह्मणा, ऐक, मी तुझे प्रारब्ध जाणले आहे. यापुढील 7 जन्मात तुला संतान प्राप्तीचा मुळीच योग नाही. तू आता संसाराची आशा सोड. संन्यासातच सर्व प्रकारचे सुख आहे. ब्राह्मण म्हणाला, विवेकाने माझे काय समाधान होणार? आपल्या सामर्थ्याने का होईना आपण मला पुत्र द्या, नाहीतर शोकाकुल मी आपल्या समोरच प्राणत्याग करतो. ज्यामध्ये पुत्र, पत्नी इत्यादी सुख नाही असा संन्यास सर्वथैव नरस आहे. पुत्र पौत्राने भरलेला गृहस्थाश्रमच श्रेष्ठ आहे. ब्राह्मणाचा असा हट्ट पाहून तो तपोनिष्ठ संन्याशी म्हणाला, विधात्याचा लेख पुसून टाकण्याचा हट्ट करतेस. एखाद्याचे प्रयत्न दैव जसे उलथून पाडते त्याप्रमाणे तुला सुद्धा पुत्रापासून सुख मिळणार नाही. तू मोठ्या हट्टाने माझ्यासमोर याचकाप्रमाणे उभा आहेस. या परिस्थितीत मी तुला काय सांगू? ब्राह्मणाचा हट्ट पाहून त्याला एक फल देऊन संन्याशी म्हणाले, हे फल तू आपल्या पत्नीस खावयास दे. त्या योगे तिला एक पुत्र होईल. तुझ्या पत्नीने एक वर्षभर सत्य, पावित्र्य, दया, दान याचे पालन करून दिवसातून एक वेळ एक प्रकारचे अन्न खाण्याचा नियम पाळला पाहिजे. त्या योगे पुत्र सुस्वभावी होईल. असे म्हणून ते योगीराज निघून गेले आणि ब्राह्मण आपल्या घरी आला. त्याने ते फल आपल्या पत्नीस दिले आणि तो दुसरीकडे निघून गेला. त्याची पत्नी कपटी स्वभावाची होती. रडत रडत ती आपल्या सखीस म्हणाली, सखी, मला तर मोठी काळजी लागून राहिली आहे. मी फल खाणार नाही. फल खाल्ल्याने गर्भ राहील, त्यामुळे पोट मोठे होईल. मग मला काही खाता पिता येणार नाही आणि मी अशक्त होईल. मी अशी नाजूक हे सर्व कसे सहन करू शकेन? शिवाय सत्य, पावित्र्य इत्यादी नियमाचे पालन करणेही अवघड आहे.
जी स्त्री मुलाला जन्म देते तिला त्याचे लालनपालन करण्याचे अतिशय कष्ट पडतात. मला तर वाटते की वांझ किंवा विधवा स्त्री सुखी आहे. मनात असे अनेक कुतर्क आल्याने तिने ते फल खाल्ले नाही. पतीने जेव्हा विचारले, फल खाल्ले का, तेव्हा तिने उत्तर दिले, होय खाल्ले. एक दिवस तिची बहीण सहज तिच्याकडे आली असता तिने बहिणीला सर्व वृत्तांत सांगून म्हटले, माझ्या मनात मोठी काळजी लागून राहिली आहे, मी काय करू? बहीण म्हणाली, मी गर्भवती आहे. प्रसूत झाल्यानंतर ते मूल तुला देईन. तोपर्यंत तू गर्भवतीचे सोंग करून गुप्तपणे घरात सुखाने राहा. तू माझ्या पतीला काही धन the less तर तो तुला माझे मूल देईल. तू आता या फळाची परीक्षा पाहण्यासाठी म्हणून ते गायीला खाऊ घाल. ब्राह्मणीने बहिणीने सांगितले तसे केले. त्यानंतर योग्य वेळी त्या स्त्रीला पुत्र झाल्यावर त्याच्या वडिलांनी गुपचूप तो मुलगा धुंदिलीला आणून दिला आणि तिने पतीला सांगितले की मला सुखरूपपणे पुत्र झाला. अशा प्रकारे आत्मदेवाला पुत्र झाल्याचे ऐकून सर्वांना आनंद झाला. धुंदिली आपल्या पतीला म्हणाली, माझ्या स्तनातून दूध येत नाही, तर गाय वगैरे प्राण्यांच्या दुधाने या बालकाचे पालनपोषण मी कसे करू? माझ्या बहिणीला नुकतेच बाल झाले होते, ते गेले, तिला बोलावून आपल्या घरी ठेवून घ्या, म्हणजे ती तुमच्या बाळाचे पालनपोषण करल. तेव्हा पुत्राचे रक्षण घेण्यासाठी आत्मदेवाने तसेच केले. माता धुंदिलीने त्या बालकाचे नाव धुंदिकारी असे ठेवले. त्यानंतर 3 महिने झाल्यावर त्या गायीलाही मनुष्याकृती मुलगा झाला. तो सर्वांग सुंदर, दिव्य, निर्मल, तसेच त्याची कांती सोन्यासारखी होती. त्याला पाहून ब्राह्मणाला मोठा आनंद झाला. त्या बालकाचे कान गायीसारखेच आहेत असे पाहून आत्मदेवाने त्याचे नाव गोकर्ण ठेवले. काही कालानंतर त्या दोन्ही बालकांनी तारुण्यात पदार्पण केले. त्यातील गोकर्ण मोठा पंडित आणि ज्ञानी झाला, परंतु धुंदिकारी मोठा दुष्ट झाला. स्नान वगैरे तो कधीच करत नव्हता. अभक्ष्यही भक्षण करत होता. क्रोधाच्या आहारी गेला होता. वेश्यांच्या जाळ्यात अडकून त्याने आपल्या वडिलांची सर्व संपत्ती उधळून टाकली. एक दिवस माता पित्यांना बडवून घरातील सर्व भांडीकुंडे घेऊन तो गेला. अशा प्रकारे सर्व संपत्ती नष्ट झालेले पाहून तो ओसकाबोसकी रडत म्हणाला, वांझपणा परवडला, पण कुपुत्र हा अत्यंत दुःख देणारा ठरतो. आता मी कोठे राहू, कोठे जाऊ? माझे दुःख कोण नाहीसे करेल? माझ्यावर मोठे संकट आले आहे. या दुःखामुळेच मी आता जीव देतो. त्यावेळी ज्ञानी गोकर्ण तेथे आला आणि त्याने पित्याला वैराग्याचा उपदेश करत समजवण्याचा प्रयत्न केला. गोकर्ण म्हणाला, हा संसार असार आहे. हा अत्यंत दुःखरूप आणि मोहात पाडणारा आहे.
कोणाचा पुत्र, कोणाचे धन आसक्ती असलेला मनुष्य रात्रंदिवस दुःखाने जळत राहतो. इंद्र आणि चक्रवर्ती राजा यांनाही काही सुख मिळत नाही. केवळ विरक्त एकांतात जीवन कंठणारे मुनी सुखी असतात. हा माझा पुत्र आहे या अज्ञानाचा त्याग करा. मोहामुळे नरकप्राप्ती होते. हे शरीर तर नाहीसे होणारच आहे, म्हणून सर्व संगत्याग करून वनामध्ये निघून जा. गोकर्णाचे म्हणणे ऐकून आत्मदेव वनात जाण्यासाठी तयार झाला आणि त्याला म्हणाला, पुत्रा, वनात राहून मी काय करावे ते मला सविस्तर सांग. मी खरोखर मूर्ख आहे. पूर्वकर्माने स्नेहपाशात बांधला जाऊन मी पांगल्याप्रमाणे या घररूपी अंधाऱ्या विहिरीत पडून राहिलो आहे. हे दयालू, यातून माझा उद्धार कर. गोकर्ण म्हणाला, हे शरीर हाडे, मांस आणि रक्ताचे कोठार आहे. शरीर म्हणणे मी असे म्हणणे सोडून द्या आणि स्त्री पुत्रांना सुद्धा आपले मानू नका. हा संसार क्षणभंगूर आहे असे नेहमी मानून केवळ वैराग्य रसात आनंद मानून भगवंताची भक्ती करा. नेहमी धर्माचा आश्रय करून राहा. साधू संतांची सेवा करा. भोग लालसेला जवळी येऊ देऊ नका. दुसऱ्यांच्या गुणदोषाचा विचार करणे तात्काळ सोडून द्या आणि भगवत सेवा व भगवंताच्या कथांचा नित्य आनंद लुटा. याप्रमाणे पुत्राच्या उपदेशाने आत्मदेवाने घर सोडले आणि तो वनात गेला. त्याचे 60 वर्षाचे वय झाले होते तरी बुद्धी स्थिर होती. रात्रंदिवस भगवंताची पूजा अर्चा आणि नियमितपणे भगवंताच्या दशमस्कंदाचे वाचन करून त्याने भगवान श्रीकृष्णाची प्राप्ती करून घेतली. मित्रांनो, उरलेला भाग पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच ऐका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.